पाहूयात विस्तृत बातम्या. भिगवणमधला प्रकार लव्ह जिहाद असून ठरवून ज्या मुलीचे वडील नाहीत त्यांच्या संपत्ती मिळवण्यासाठी असले प्रकार केले जात आहेत, असा गंभीर आरोप भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला आहे. सदर पीडित मुलीला 12 वर्षाची असताना टार्गेट केल्याने ती बळी पडली आहे. तिच्या स्टेटमेंटनुसार ते सिद्ध देखील होत आहे. त्यामुळे या प्रकरणी पोलिसांनी अझहर शेख याच्या विरोधात सुमोटो करून पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करावा, अशी मागणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली आहे. पोलिसांनी बघायची भूमिका आणि कायद्याची पळवाट न करता गुन्हा दाखल करण्याची कारवाई करावी, अन्यथा आपण रस्त्यावर उतरू, असा इशारा देखील गोपीचंद पडळकर यांनी पोलीस प्रशासनाला दिला आहे. पीडित मुलीने तिच्या व्हिडिओमध्ये 9 वर्षापासून प्रेमसंबंध असल्याचं सांगितलंय. त्यामुळे आता इतर कोणत्याही गोष्टीची वाट न बघता सुमोटो दाखल केला पाहिजे, अशी मागणी गोपीचंद पडळकर यांनी केली. ते सांगलीमध्ये बोलत होते.
म्हणजे या लोकांनी 12 वर्षाची मुलगी म्हणजे 5वी 6वीला ही मुलगी आहे, तेव्हा या मुलीला टार्गेट केलंय, तेव्हा ही बळी मुलगी पडलेली आहे आणि तेव्हापासून या मुलीवरती अत्याचार सुरू आहे. आता माझं पोलिसांना म्हणणं असं आहे, तुम्ही मुलगी सज्ञान आहे, मुलगी जसं म्हणेल तसं करतो असं तुमचं म्हणणं आहे. आता हे मुलीनंच तुम्हाला व्हिडिओ पाठवून दिलाय, हे स्टेटमेंट ग्राह्य धरून पोलिसांनी सुमोटो या शेखवरती फोक्सो अंतर्गत कारवाई करावी. दुसरा विषय आता सोडून द्या तुम्ही, हा विषय पोलिसांनी अत्यंत सिरियस घ्यावा. 12 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार केलाय, याच्या पाठीमागं जेवढी जेवढी लोक आहेत तेवढ्या लोकांना यामध्ये आरोपी करायचं. आज जर रात्री 12ला 2 वाजता स्टेटस काय टाकतोय, एवढी मस्ती एवढा माज येतो कुठून? कुणाशी हा एकनिष्ठ आहे, कोण ह्याला पाठबळ देत आहे असली प्रकरणं करण्याला? त्यानं स्टेटस ठेवलाय आणि काही थोड्या वेळानंतर तो मुलगा आणि मुलगी पोलीस स्टेशन बारामतीला हजर झालेत. पोलीस स्टेशन बारामतीला हजर होण्यापूर्वी त्याने एक नोटरी तयार केली आहे, पोलिसांनाही सापडत नाहीत. <coughs> म्हणजे नोटरीवाल्याकडे कसे गेले? नोटरीवाला यांना कोणी मिळवून दिला? हे तर नवीन मुलं आहेत, यांना काही एवढं बाहेरचं माहीत नाही. नोटरीवाल्यावर पण गुन्हा दाखल केला पाहिजे. काही पत्रकार मित्रांना पोलिसामध्ये हजर होण्यापूर्वी त्यांनी बाईट दिली आहे. कसं काय त्यांचं कॉन्टॅक्ट झालं? पोलीस तर एवढे 8-8 टीम पोलिसांच्या प्रयत्न करत होत्या, सगळे CCTV footage check केले जात होते आणि हे पत्रकारांना बाईट देत आहेत आणि मग पोलीस स्टेशन हजर होत आहेत. पत्रकार कसे काय आले? ह्या मुलांचं काय पत्रकारांशी कॉन्टॅक्ट आहे? ह्याच्या पाठीमागं कोण आहे याचा तात्काळ तपास पोलिसांनी करावा. पोलिसांनी आता दुसरी बाजू आम्हाला ऐकायचीच नाही. पोलिसांचं म्हणणं आहे ना, मुलगी सज्ञान आहे, 21 वर्ष वय तिचं पूर्ण झालंय, तर 21 वर्ष वय तिचं आहे आणि 21 वर्ष वय असतानाच तिनं व्हिडिओ दिलाय की 9 वर्षापासून माझे याचे संबंध आहेत.
त्यामुळं आता कुणाची वाट न बघता पोलिसांनी त्या व्हिडिओचा आधार घेऊन आता तिचं स्टेटमेंट घेण्याचं कारणच नाही, कारण आता ती स्टेटमेंट जाणीवपूर्वक देते, कारण नोटरीमध्ये त्यांनी लिहिलं की 1 वर्षापासून संबंध आहे, कारण परत विषय अत्यंत विचारानं परत नोटरी केलेली आहे. जेव्हा तिनं व्हिडिओ तयार केला तेव्हा तिच्या मनात काहीच नव्हतं, तिच्यावर आमचा तर कोणाला दबाव असण्याचं कारणच नाही, दबाव तर तिकडच असू शकतो. त्यामध्ये तिनं स्पष्टपणे सांगितलं की 9 वर्षापासून माझे संबंध आहेत, म्हणजे ती 12 वर्षाची मुलगी होती, 5वी 6वीची मुलगी होती. अशा मुलीवरती अत्याचार केलाय, अशा मुलीवरती अन्याय केलाय. पोलिसांनी आता बघ्याची भूमिका घेऊ नये, कायद्याच्या पळवाटा अजिबात काढू नयेत. आता तुमच्या म्हणण्याप्रमाणेच आमचं म्हणणं आहे की 21 वर्ष वय पूर्ण झालेली मुलगी म्हणतेय, तो व्हिडिओ पोलिसांना पाठवते, तो व्हिडिओ पत्रकारांना पाठवते, महाराष्ट्रातल्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून तो महाराष्ट्राच्या समोर व्हिडिओ आलाय, त्यांच्या नातेवाईकांच्या समोर व्हिडिओ आलाय, सर्व सोशल साईटवरती तो व्हिडिओ आहे आणि स्पष्टपणे तिचा उल्लेख आहे 9 वर्षापासून माझे संबंध आहेत. म्हणजे आता तात्काळ पोलिसांनी कुठलाही बाकीचा आता विचार न करता त्या व्हिडिओच्या आधारे आता मुलीचं स्टेटमेंट घेतो. मुलगी स्टेटमेंट बदलेल, आता मुलीचं स्टेटमेंट घेण्याची आवश्यकता नाही, कारण ती अल्पवयाची आहे. जेव्हा तिच्यावरती अत्याचार झालाय तेव्हा ती 12 वर्षाची आहे. त्यामुळं पोलिसांची जबाबदारी आहे, त्यांनी सुमोटो गुन्हा दाखल करावा, नसेल मुलीची आई गुन्हा दाखल करेल, मुलीचा भाऊ गुन्हा दाखल करेल, तात्काळ कारवाई करावी. दुसरा विषय आहे की हे ज्या मुलींच्या नावावरती जमिनी आहेत त्या मुलींना हे पकडतायत. काही विवाहित महिलांना त्यांनी पकडलंय, काही विधवा महिलांना पकडलंय की ज्यांच्या नावावरती मोठी प्रॉपर्टी आहे आणि मग त्यांना जाळ्यात घ्यायचं, ती प्रॉपर्टी विकायची आणि परत त्यांना सोडून द्यायचं. किंवा विवाहित महिलांना ज्यांचे पती सर्व्हिसला आहेत, ज्यांचे पती चांगल्या मोठ्या उद्योगात आहेत, त्यांना जाळ्यात ओढून घ्यायचं आणि मग त्यांचे व्हिडिओ तयार करायचे, मग त्यांना ब्लॅकमेल करायचं, मग पैसे द्या, प्रॉपर्टी काढून द्या, अमुक द्या, तमुक द्या, असं. आता ह्या मुलीच्या नावावरती सातबारा आहे, हे आम्ही तुमच्यासमोर पुराव्यानिशी बोलतोय. यांचं षडयंत्र तुम्ही बघा. ह्या मुलीला वडील नाहीत, तिचं जबाबदार घरात कुणीच नाही, लहान भाऊ आहे, आई आहे, विधवा आहे, तिचं लग्न ठरलंय, 22 तारखेला तिचं लग्न होतं आणि असा बाका प्रसंग ठरवून प्लॅनिंग करून एका या कुटुंबावरती मोठ्या प्रमाणात अन्याय केला गेलाय. बारामतीच्या, दौंडच्या आणि इंदापूरच्या धनगरांना माझं आव्हान आहे, तुम्ही अत्यंत जबाबदारीनं या प्रकरणामध्ये लक्ष घाला. हा अझर नावाचा हरामखोर त्या परिसरातल्या हिंदू मुलींना टार्गेट करतोय. आतापर्यंत इंदापूर तालुक्यातल्या 25 हिंदू मुलींच्या वरती अशा पद्धतीचा अटॅक केला गेलाय, अशा पद्धतीनं त्यांना फसवलंय. काही मुलींना परत आणण्यामध्ये हिंदू कार्यकर्ते यशस्वी झालेत, परंतु काही मुली ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत. आता तुम्ही सर्वांनी बारामतीच्या पोलीस स्टेशनच्या बाहेर थांबावं. पोलिसांना पुणे ग्रामीण SP साहेबांशी मी सकाळी बोललोय, ॲडिशनल SP साहेबांशी बोललोय, DYSP साहेबांशी बोललोय. आता आमचं म्हणणं इतकंच आहे, तुम्ही काम केलंय त्याबद्दल आमचं कुठलंच दुमत नाही. डीजी ऑफिसला पण माझी विनंती आहे की त्या मुलीचा जो व्हिडिओ परवाच्या दिवशी आलाय त्या व्हिडिओमध्ये ती मुलगी स्वतः कबूल करते आहे की 9 वर्षापासून माझ्या संबंध सुरू आहेत, तर त्याबाबत सुमोटो गुन्हा दाखल करावा, अन्यथा आम्हाला परत रस्त्यावरती उतरवायची वेळ येऊ देऊ नये. आम्ही आता या विषयामध्ये जर पोलिसांनी कारवाई नाही केली तर मी स्वतः या प्रकरणामध्ये तिथं रस्त्यावरती उतरणार आहे. आणि त्यामुळे माझी विनंती आहे, आता कुठलाही विचार न करता मुलीच्याच व्हिडिओवरनं हा गुन्हा दाखल करावा अशी विनंती पोलीस प्रशासन पुणे यांना आहे.